Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर बघा, एक कॉमेंट आलेली होती म्हणजे की तुम्ही व्हिडिओची सुरुवात छान अशा मस्त फ्लावर्स प्लांट्सपासून करा. तर बघा इथे बघा इतके छान आणि इतके मस्त फ्लावर्स आलेले आहेत ना की खूपच 5 ते 6 फ्लावर्स इथे आलेली आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेच होते फ्लावर्स, पण हे नव्हते दाखवले की याला बघा इतके छान कड्या आल्या आहे. म्हणजे मला वाटलं की आता हा झाड गेला, आता याला काही फुलं येणारच नाही, पण 4 ते 5 अशा कड्या आलेल्या आहेत आणि 2 दिवसात त्याला पण खूप छान म्हणजे फ्लावर्स येणार. त्यानंतर मोगरा बघा, हा पण असं वाढत चालला होता, पण त्याला पण इतकी छान फुलं येत आहे आणि त्याचे पानं पण म्हणजे आता वाढ होत आहे त्यांची. त्यानंतर ही सदाफुली, सदाफुलीला पण छान 2 फुलं आलेली आहेत. तर ॲक्च्युली काय झालं ना, सदाफुलीला खूप सारे फुलं येऊन गेले, पण मी व्हिडिओमध्ये कधी दाखवलंच नाही, कारण माझ्या लक्षातच नाही राहिलं मी तुम्हाला सदाफुलीचे फुलं दाखवायसाठी. तर असं होत असते. तर चला आता आली किचनमध्ये. सो आज आहे म्हणजे प्रत्येक बायकांना पडणारा प्रश्न म्हणजे जेवणात बनवायचं काय, आणि खास करून जर मुलं जर स्कूलला जात असतील तर मग हा प्रश्न रोजच पडतो. म्हणजे खास करून सोमवार ते शनिवार तर पडतोच की टिफिनला काय द्यायचं. तर आज म्हटलं असं छान हेल्दी मस्त द्यायचं, म्हणजे रोजच्यापेक्षा आज वेगळं काही द्यायचं असं प्लॅन सुरू आहे. तर म्हटलं मी ॲक्च्युली कसं आहे ना, मी इडलीसाठी बॅटर जे आहे ते भिजवलं होतं, पण मुलांनी म्हटलं की इडली त्यांना खायची नाही, तर मग मी इथे बनवत आहे अप्पे. तर इथे मी एक टोमॅटो आणि कांदा मी छान बारीक कट करून घेतला. त्यानंतर यामध्ये मी थोडं गाजर म्हणजे ॲड करते, म्हणजे याची टेस्ट ना इतकी छान लागते अप्प्यांची. एकदा तुम्ही गाजरचा तुकडा जो आहे छोटासा ॲड करून बघा. आणि इथे थोडे मी वाटाणे पण म्हणजे घालते, म्हणजे छान असे छान लागतात, असे दातामध्ये येतात तर छान वाटतात असे वाटाणे वगैरे खायला आणि मुलांना पण आवडेल, म्हणून मग मी इथे असं अशा प्रकारचे जे आहेत ना अप्पे बनवून घेते. तर इथे मी छोट्यासं एका म्हणजे पॅनमध्ये जे आहे, सॉरी पॅनमध्ये म्हणण्यापेक्षा तडक्याचं जो भांडं असतं ना त्याच्यामध्ये तडका लावून घेतली. आणि मी हे जे आहे आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. आणि आता मुलांना मी छान छान गरम गरम जे आहेत ते अप्पे बनवून देते. सो बघा इथे बॅटर इतकं छान फुललं होतं ना की खूपच जास्त म्हणजे अपेक्षापेक्षाही जास्त फुललं होतं, म्हणजे वाटलंच नाही मला थंडीमध्ये एवढं फुलेल, पण सध्या 2 दिवस झाले थंडी पण खूप कमी पडते. त्यानंतर बघा हे तीळ ऑइल आहे. ॲक्च्युली मी बॉटल आणून ठेवली आणि मला लक्षातच नाही बराच दिवस, म्हणजे ती बॉटल थोडी रॅकच्या त्या साईडला आहे ना, त्यामुळे माझा हात म्हणजे जातच नाही, म्हणजे सवय नाही ना मला, कारण माझं ऑइलची जी बॉटल आहे ती वेगळी आहे. त्यामुळे म्हटलं आता 2-4 दिवस जे आहे ते याच बॉटलमधलं ऑइल जे आहे ते यूज करते आणि तिळाचं तेल जे आहे ते मी फर्स्ट टाईमच यूज करत आहे. आणि इतकं म्हणजे 2 दिवस झाले मी यूज करत आहे, पण खूपच छान म्हणजे असं टेस्ट वगैरे काही तेवढं फरक नाही पडत, पण खूप छान असते. आणि हे कच्च्या घाणीचं आहे आणि कच्च्या घाणीचं तेल जो आहे तो शरीरासाठी, हेल्थसाठी खूपच छान असते. त्यामुळे अशा हेल्दी वस्तू ज्या आहेत ते डेली आपण कंझ्युम करायलाच हवा. त्यानंतर बघा इथं मी शेंगदाणे पण छान मस्त भाजून घेतले. ॲक्च्युली माझे शेंगदाणे संपलेले होते भाजायचे, म्हणजे भाजलेले शेंगदाणे संपले होते, म्हणून म्हटलं शेंगदाणे भाजून घेते. आणि त्यानंतर बघा इथे मी मिनी डोसा म्हणा की मिनी इडली म्हणा अशा प्रकारचं मी एक नाश्ता मी मुलांना बनवून देत आहे, कारण अप्पे तर आत्ता खाऊन जाणार आणि मग टिफिनवर पण तेच देईन, तर मग मुलांना थोडं बोर होणार. त्यामुळे मग म्हटलं इथे छान एक फ्राय इडली म्हणा नाहीतर मिनी डोसा म्हणजे फ्राय मिनी डोसा म्हटलं तरी चालेल. तर इथे मी छोटे छोटे जे आहेत छान असे छोटे छोट्या साईजचे डोसे घालून घेतले. आणि वेदू इथे येऊन त्याच्या बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्या आत्तापर्यंतच्या. आणि असंच असते, तो खूप साऱ्या अशा गप्पा गोष्टी त्याच्या चालल्या असतात की मम्मी हे करायचं आहे ते करायचं आहे असं तसं. आणि तो मग इथे थोडा वेळ येऊन बसला आणि त्याला खूप म्हणजे असे छोटे मोठ्या वस्तू जर बनवल्या, कधी छोटी चपाती जरी बनवली ना, म्हणजे लास्ट जेव्हा गोळा छोटासा राहतो आणि त्याची कधी कधी मी त्याला छोटी चपाती म्हणजे टाकून देते, तर त्याला खूपच म्हणजे छान वाटते. तो इतका प्रसन्न होतो ना की खूपच जास्त. आणि हे मिनी डोसा बघून त्याला इतका आनंद होत होता की म्हणजे काहीतरी आज वेगळं मला खायला मिळेल. आणि मग बघा मी इथे परत तेच टाकून घेतलं आणि छान आता याला मी फ्राय करून घेणार आहे. बघा इथे मी जे आहे ते मिनी डोसा त्याला मी आता तडका लावून घेणार आहे. आणि खरंच एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना खूपच आवडते. तर इथे मी बघा थोडं तेल घेतलं आणि खूप कमीच घेतलं तेल, त्यामध्ये थोडं जिरं मोहरीचं जो आहे तडका दिला, त्यामध्ये थोडा कढीपत्ता घातला, त्यानंतर हिरव्या मिरच्या घातल्या आणि मीठ जो आहे तो मी वरून ॲड करणार आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण तडका लावला ना तर बघा याचा टेस्ट इतका छान लागतो ना की खूपच जास्त. आणि मुलांना टिफिनवर द्यायचं म्हटलं की मग मुलांना म्हणजे त्यांच्या टेस्ट अकॉर्डिंग आपल्याला द्यावं लागते. तर अशा पद्धतीने बघा मी इथे इडल्या छान अशा मस्तपैकी फ्राय करून घेतल्या आणि खरंच खूपच छान लागतात. म्हणजे स्पेशल इडली पात्र मांडा किंवा स्पेशल मोठे मोठे डोसे बनवण्यापेक्षा म्हणजे असे छोटे मोठे रेसिपीज ज्या आहेत थोड्या रोजच्यापेक्षा डिफरंट अशा आपण मुलांना देऊ शकतो. त्यानंतर बघा चटणी वगैरे मी बनवून घेतली आणि मुलांची टिफिन भरते. तर ॲक्च्युली काय झालं ना, सकाळीच माझी फ्रेंड आली होती आणि तिने थोडा केक आणून दिला, तर मी इथे थोडा त्यांना केक पण दिला खायसाठी आणि थोडे फ्रूट्स दिले आणि थोडं मिनी डोसा आणि थोडे एक दोन अप्पे दिले. तर अशा प्रकारे आजचा टिफिन जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओ जो आहे तो डायरेक्ट मी दुपारला सुरुवात केले. ॲक्च्युली भरपूर भांडी होती माझी घासायची, तर तुम्ही इथे बघू शकता. ॲक्च्युली कालच्या दिवशी मी म्हणजे रात्रीला जे आहे ते भांडी वॉशच केले नाही, कारण काल मला इतकं म्हणजे माझं माझे डोळे इतके दुखत होते की खूपच जास्त, त्यामुळे मला असं वाटते की म्हणजे आज असं व्हॉइस ओव्हर देताना मला असं वाटतं की समोरचे 2-3 दिवस जे आहे ते मी व्हिडिओ बनवू शकणार नाही, कारण मला थोडं डोळ्यांना इन्फेक्शनसारखं असं वाटत आहे. तर आता बघूया काय होते. तर तुम्हाला तसंही मी म्हणजे पोस्ट जर व्हिडिओ नाही बनवणार तर मी एक पोस्ट तुमच्यासाठी टाकणार. तर बघा हे क्लिनिंग क्लॉथ्स वगैरे जेवढे काही आहेत तेवढे म्हणजे मी चपात्याला वगैरे जे डब्यात ठेवत असते ना ते सगळे क्लॉथ्स मी इथे गोळा करून घेतले. म्हटलं आज यांना छान गरम पाण्यामध्ये भिजवून घेते आणि छान म्हणजे छान यांना वॉश करून घेते. तर आता मी हे सिंकमध्ये वगैरे धुणार नाही, तर मी अंघोळीला गेल्यानंतर मी तिथेच म्हणजे छान प्रकारे धुवून घेणार. ॲक्च्युली कसं आहे ना, जर वीकमधून एकदा तरी आपण असे छान गरम पाण्यामध्ये डीप करून ठेवले, त्यानंतर जर सगळे क्लिनिंग क्लॉथ्स जर आपण अशा प्रकारे जर क्लीन केले तर बघा कुठलाच त्यांना स्मेल वगैरे लागणार नाही आणि आपले क्लिनिंग क्लॉथ्स भरपूर दिवस टिकतात. तर बघा अंघोळ वगैरे झाली माझी आणि आज गुरुवार असल्यामुळे मी केस धुत असते आणि माझं रुटीनच आहे संडे आणि गुरुवारला मी केस धुते. तर म्हटलं केस वगैरे सगळे वॉश करून घेते, कारण मी तसंही खूप म्हणजे केसांना ऑइलिंग लावून घेतली होती. तर बघा अशा प्रकारे मी सगळे क्लिनिंग क्लॉथ्स जे आहेत ते धुवून घेतले. आणि ॲक्च्युली काय झालं ना, कालचा दिवस म्हणजे कालचं बुधवार, तर काल मी व्हिडिओ शूट केला नाही. आणि कालचं म्हटलं कारण कधी कधी असं होते ना, आपण कितीही स्वतःला खुश ठेवणार की तर किंवा कितीही स्वतःला आनंदी ठेवू असं म्हणतो, पण आपण काही रोबोट नाही. म्हणजे आपल्याकडे जो आहे पॉझिटिव्हिटीचा बटन ऑन होणार आणि आपण नेहमीच पॉझिटिव्ह राहणार असं तर काही होत नसतं. त्यामुळे बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळे काल मी थोडा ब्रेक दिला होता आणि काल मी अजिबात म्हणजे मोबाईल वगैरे बघितलाच नाही. त्यानंतर मग काही मी शूट पण नाही केले आणि काल दिवसभर जे आहे ते मी माझ्या फ्रेंडकडे गेली होती मुलांना घेऊन आणि पूर्ण दिवस जो आहे तो तिच्याच घरी घालवला. आम्ही कालचा दिवस मस्त एन्जॉय केला. त्यामुळे कालचा दिवस स्किप झालेला आहे माझ्या रुटीनमधून. आणि कालचे बरेच पेंडिंग छोटे मोठे कामं होते, तर म्हटलं थोडा हा ड्रेसिंग टेबल पण माझ्या छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या म्हणजे अस्ताव्यस्त झाल्या होत्या, म्हटलं ते आवरून घेते. त्यानंतर बघा आता मॉइश्चरायझर लावण्याचे परत एखादी महिना राहिला असेल, त्यानंतर या मॉइश्चरायझरला कोणी विचारणार पण नाही, कारण आपण तसंही वर्षभर मॉइश्चरायझर वगैरे आपण लावत नसतो. पण मला असं वाटते की वर्षभर लावायला पाहिजे, ज्याने आपली स्किन जे आहे ते छान हायड्रेट असते. पण असं नसते आपण फक्त थंडीमध्ये हिवाळ्यामध्येच जे आहे मॉइश्चरायझर वगैरे लावत असतो, कारण हिवाळ्यामध्ये खूप ड्रायनेसपणा जो आहे तो स्किनला येत असतो. आणि मला असं वाटते की कुठलाही प्रॉडक्ट म्हणजे वापरण्यापेक्षा जर आपण आपल्या हेल्थकडे, खाण्यापिण्याकडे, डाएटकडे जर लक्ष दिलं ना तर बघा आपली बॉडी नेहमीच अशी म्हणजे कुठेच ड्राय वगैरे होणार नाही. तर इथे बघा म्हणजे काय होत आहे ना, रोज सकाळी हे डाळिंब वगैरे सोलून द्या मुलांना, तर त्यात भरपूर वेळ लागतो आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये मी डाळिंब द्यायलाच विसरून जात आहे अधेमध्ये. तर म्हटलं आज म्हटलं 3 ते 4 डाळिंब जे आहेत ते सोलून ठेवून देते, म्हणजे गेले पुढचे 2 दिवस जे आहेत ते मला म्हणजे मुलांना टिफिनवर द्यायला बरं होईल. आणि आजही मी तसं थोडे ग्रेप्स आणि ॲपलच दिला होता. म्हटलं डाळिंब मग तसेच राहून जातात आणि मग ते शिळे झाले डाळिंब की मग ते सोलायला पण थोडं त्रास होते, म्हणून म्हटलं आता ताजे ताजे आहेत तर याची छान सोलून ठेवून देते डब्बाभर, म्हणजे मुलांना कधी पण खायला आपण देऊ शकतो. स्कूलमधून आल्यावर सुद्धा वेदांतला खूप डाळिंब आवडतात आणि मग तो स्कूलमधून आल्यानंतर सुद्धा खात असतो. तर ॲक्च्युली फ्रूट्स खाणं खूपच छान आहे. म्हणजे आपण बघा ना, म्हणजे कुठले महागडे प्रॉडक्ट वापरण्यापेक्षा मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की भरपूर फ्रूट्स खा, ड्रायफ्रूट्स खा, जेवढे होऊ शकते तेवढे तुम्ही हेल्दी राहायचा प्रयत्न करा. मग आपोआप आपली स्किन जी आहे ती छान अशी ब्राईट होते. आणि प्रत्येक म्हणजे वातावरणातलं फळ खायलाच हवं. आता जसं आता म्हणजे जसं आता ऑरेंज निघाले आहे, ऑरेंज खायला पाहिजे. तर ॲक्च्युली आमच्याकडे सगळ्यांच्याकडे बसले आहे म्हणून सध्या आमच्याकडे ऑरेंज नाही, म्हणून मी जे आहे ग्रेप्स आणि हे डाळिंब, ॲपल हेच फ्रूट्स जे आहे ते आणत असते. आणि खरंच डेली जर आपण असं फ्रूट्स खाल्लं तर बघा आपल्याला हे समोर जाऊन हेल्थ इश्यूज पण होणार नाही आणि अगदी आपण फिट राहणार, आपलं वेट पण म्हणजे कंट्रोलमध्ये राहते फ्रूट्स खाल्ल्याने. म्हणजे खूप छान असते आपली बॉडी हेल्थ, आपली स्किन. आणि बघा ना, म्हणजे एक फ्रूट्स इतकं फायदा देऊन जाते की खूपच जास्त. आणि आपण बघा एक म्हणजे इतकं महागडा प्रोडक्ट घेण्यापेक्षा तेवढ्या पैशामध्ये, म्हणजे मी तरी तुम्हाला सजेस्ट करेन की तेवढ्या पैशामध्ये आपण जर कुठले फ्रूट्स जर कन्झ्युम केलं तर किती छान ना. तर बघा मी इथे मला तर फ्रूट्स खायला खूपच कंटाळा येतो, खरंच सांगते मी. आणि मी म्हणून नेहमीच ज्यूस बनवूनच पित असते. तुम्ही सुरुवातीपासून मला बघतच आले असणार. तर म्हटलं आज ॲपल थोडं खाऊन घेते. ॲक्च्युली काय ना, म्हणजे ज्यूस बनवायला पण रोजचं कंटाळाच येतो आणि मी वीकमधून फक्त 2 ते 3दा जे आहे ते ज्यूस पित असते. म्हटलं आज थोडं ॲपल आता म्हणजे घेतलेच आहे फ्रूट्स कापून ठेवायला, म्हटलं ॲपल थोडं खाऊन घेते. त्यानंतर बघा मी तुम्हाला इथे एक गार्डनर असाल तर ही टिप्स गार्डनरसाठी, ॲक्च्युली तुम्हालाही वाटत असेल की गार्डनिंगच्या भरपूर माझ्याकडून टिप्स मिळत असतील आणि अशा कॉमेंट्स पण येतात की आम्ही नक्की हे ट्राय करणार, आम्ही हे नक्की ट्राय करणार. तर मला खूप छान वाटते तुमच्यापर्यंत प्रत्येक टिप्स म्हणजे पोचवण्यासाठी आणि तुमच्या छान छान कॉमेंट्सला मला उत्तर द्यायला पण खूप आवडते. तर बघा हे जे आपण डाळिंब सोललं ना, त्याचा जो काही पील होता तर ते मी असं काढून घेतलं. आणि इथे बघा मी एक म्हणजे मगमध्ये जगमध्ये काढून घेतलं आणि यामध्ये मी थोडं पाणी घातलं आणि आता हे 2 दिवस मी असंच झाकून ठेवणार आहे. आणि याचं लिक्विड फर्टिलायझर इतकं छान तयार होतो आणि आपल्या झाडांसाठी इतकं छान असते. मला असं वाटते की आपली तर गोष्ट सुटायला नको पाहिजे हेल्दीसाठी, पण झाडांची पण कुठली जर झाडांसाठी हेल्दी असेल तर ती पण वस्तू आपल्याकडून सुटायला नाही पाहिजे, मला असं वाटते. तर बघा त्यानंतर आली मी इथे स्मार्ट पॉईंटमध्ये. ॲक्च्युली मुलं स्कूलमधून आली होती आणि त्यांचं दोघांचंही सुरू होतं की त्यांना रायटिंग म्हणजे रायटिंग टेबल पाहिजे, म्हणजे बुक्स वगैरे ठेवायला त्यांना थोडं सोपं जाईल आणि हँडरायटिंग पण त्यांची छान निघेल. तर मग मी यांना फोन केलं तर ते म्हटले मला की तू स्मार्ट पॉईंटमध्ये जाऊन जे आहे ते घेऊन घे. तर मी इथे म्हणजे वेदांतला घेऊन आली, चिऊला मी घरीच ठेवलेला आहे. तर इथे मी 2 टेबल जे आहे ते घेऊन घेते आणि सोबत माझी फ्रेंड्स पण आलेले आहे. त्यानंतर एक वस्तू घ्यायला येतो आणि 10 वस्तू बघितलं नाही असं तर होणारच नाही. तर मी म्हणजे खूप छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत ते बघून ठेवते आणि नेक्स्ट टाईम जेव्हा कधी येते तेव्हा मग मी लगेच घेतेच. लगेच घेतेच असं नाही, म्हणजे जसं झालं तसं घेते. तर मला हे बाउल खूप दिवसापासून घ्यायचे होते, पण इथे ना खूप छोटा साईज दिसला मला, म्हणजे अपेक्षापेक्षा छोटा आहे, मला थोडं मोठं साईज पाहिजे. तर इथे मोठा साईज जो आहे तो अवेलेबल नाही, म्हणून मग तो काही घेतलाच नाही आम्ही. आणि हे बघा म्हणजे वेदांतला पण असं ट्रॉली घेऊन फिरायला खूप मजा येत असते. कारण आणि एक खास आहे की वेदांत किंवा चिऊ म्हणजे लहानपणापासून आम्ही कुठल्याही मॉलमध्ये गेलं तर ते दोघंही अशी कुठलीच जिद्द करत नाही. तर बघा अशा प्रकारे इथे बघा माझे डोळे तुम्ही पाहू शकता, मला असं वाटतंय की आता मला इन्फेक्शन होणारच आहे. त्यानंतर काही म्हणजे शोकेसचं वगैरे म्हणजे असं छान होम डेकोरचं सामान बघितलं, पण काय करणार, स्वतःचं घर नाही ना, म्हणून जास्त होम डेकोर <laughs> करू शकणार नाही, कारण मग ट्रान्सफर झाल्यावर त्या वस्तू न्यायला खूपच त्रास होणार. पण मला खूप आवडतात असे आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे खूप जास्त आवडतात. म्हटलं चला आता व्हिडिओमध्ये काहीतरी दाखवायचं होतं म्हणून मग या छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहे म्हणजे ज्या आहेत ते ॲड केल्या. त्यानंतर बघा इथे होम डेकोरच्या खूप भरपूर म्हणजे छान छान वस्तू होत्या आणि खरंच सगळ्या वस्तू बघितलं तर असं वाटते की हे घ्यावं, ते घ्यावं, ते घ्यावं, पण शेवटी प्रश्न येते की पैशाचं, आणि पैशाचा विचार करावाच लागते, कारण प्रत्येक वस्तू आपण घेऊ शकत नाही ना, त्यामुळे. त्यानंतर आलो आम्ही घरी आणि बघा दोघांचंही इथे म्हणजे अभ्यास, कुठली नवीन वस्तू आली की मुलांनाही खूप आतुरता असते. तर चला आता अशाच आतुरतेसोबत आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye everyone, have a nice day.